C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजीमधील त्या बड्या बँकेतील कर्जाचा झोल थक्क करणार आहे. कर्ज वास्तविक परतफेडीची क्षमता, भक्कम तारण आणि उत्पन्न बघून द्यायला हवं हा नियम आहे. मात्र त्या बँकेतील एक एक कर्जाची छाननी केली तर किरकोळ लोकांच्या नावावर लाखोंची कर्ज दूरच्या शाखेत हलवल्याची धक्कादायक बातमी हाती आली. तर केवळ सत्याचा शोध घेऊन चांगल्या कारभाराचा बोध घ्यावा म्हणून नाव न घेता सुरू असणाऱ्या बातमीवर काही कर्तबगार कर्मचारी समाज माध्यमांवर धमकीवजा इशारे देत असल्यानं बँकेच्या नावाची चर्चा सुरू झाली. पर्यायानं बँकेची बदनामी बँकेचे कर्मचारीच करण्याची सुपारी घेतलेत की काय याची शंका यायला लागली. क्षमता नसणाऱ्या या कर्जदारांना दिलेली कर्ज खरंच त्या कर्जदारांनी वापरलीत की त्यामागचा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्याची मोहीम सध्या जोरात सुरू आहे. साध्या साध्या लोकांच्या नावावर लाखोंची कर्ज दिलीच कशी याचं कोडं न उलगडणार आहे. त्यामुळं ग्रॉस एन पी ए दहा टक्क्याच्या पुढे गेल्याचंही समजतंय. रॅन्डम पद्धतीनं कर्ज खात्यांचे ऑडिट होत असल्यानं ज्या शाखेत ऑडिट आहे त्यापूर्वी तिथली अशी खाती दूरच्या शाखेत हलवण्याची यंत्रणा टाईट आहे. सगळ्या ठेवी आणि कर्जाची खातरजमा व्हावी ही centralise audit section of multistate bank यांच्याकडे तक्रार आली आहे. ऑडिटरना वकिलांनी नोटीस पाठवली असता त्यांनी अंग काढून घेऊन नोटिशीला उत्तर देण्याचं टाळलंय. तर चालू वर्षी दुसरीच ऑडिट फर्म आता नेमली. नवीन ऑडिटर हिशोबाच्या तळाला जाण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना ठराविक शाखेत नेण्याचं टाळलं जात आहे. मागील आर्थिक वर्षाचा तोटा हा डोक्याला हात लावावा असा आहे. तो आकडा सभासदांसमोर येऊ नये म्हणून कारभाराचा आटापिटा चालू आहे. अपुऱ्या चादरीनं तोंड झाकलं की पाय उघडे पडतायत, तर पाय झाकले की तोंड उघडं राहतंय अशी अवस्था झाली. एका कर्तबगार वसुली अधिकाऱ्यानं या साऱ्यातून अंग काढून घेतल्याची घटना घडली आहे. ढोबळ नफ्याची जाहिरात देऊन सभासद आणि ठेवीदारांना भुलवणं सोपं आहे, मात्र वार्षिक सभेत सगळा घोळ उघड झाला तर काय या विचारानं कारभाराने बँकेच्या उलट बोलणाऱ्या किंवा आवाज उठवणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्यासाठी पगारी कर्मचाऱ्यांचा वापर सुरू केला. ज्या बातमीत बँकेचं नाव नाही त्यावर एका बँकेचं कर्तृत्व संपन्न कर्मचारी पत्रकारांवर उघड उघड समाज माध्यमातून धमकीवजा इशारे देतात. त्यामुळे पत्रकारितेची काही तत्व राखून सुरू असलेला सत्याचा शोध ते कर्मचारीच उघड करून बँकेची चर्चा घडवतात. कितीही आदळआपट केली तरी पाण्याच्या तळाला जाऊन केलेली घाण वर येणारच अशी अवस्था निर्माण झाली. C Marathi सत्याचा शोध घेणारच आहे, त्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागेल, कारण आमचा हेतू कुणी बदनाम व्हावा नाही तर सभासद आणि ठेवीदारांचं हित जपणं आहे. याचे आत्मचिंतन कारभाऱ्यानं करावं, अन्यथा मोठेपणाचा मार्ग विनाशाच्या मैदानातून मैदानातून जातो हे सिद्ध होईल. चूक होणं स्वाभाविक आहे, पण ती झाकण्यासाठी दुसरी चूक करणं हे मूर्खपणाच आहे. उलट झालेली चूक दुरुस्त करून नवा प्रवास करण्याची सुबुद्धी कारभाऱ्याला कधी येणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. C मराठीसाठी डॉक्टर दशरथ काळे, अब्दुल लाट, इचलकरंजी.